नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या RJ GK education या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण येथे सरकारी व काही सामाजिक ब्रँड अँबेसेडर या व्हिडिओतून बघणार आहोत. तरी व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचं आहे आणि जे कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि सोबतच बेल आयकॉनला पण क्लिक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, T20 world cup 2026चा ब्रँड अँबेसेडर कोण आहेत? तर आपलं योग्य उत्तर आहे रोहित शर्मा. रोहित शर्मा हे T20 world cup 2026चा ब्रँड अँबेसेडर आहेत. आपला पुढील प्रश्न आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 2026 हे वर्ष कोणते वर्ष म्हणून घोषित केले आहे? आशियन भारत सहकार वर्ष. आपला पुढील प्रश्न आहे, आयर्लंडचे भारताचे राजदूत म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? आपलं उत्तर आहे मनीष गुप्ता. मनीष गुप्ता यांची आयर्लंडचे भारताचे राजदूत म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. आपला पुढील प्रश्न आहे, सध्याच्या स्वच्छ भारत अभियानाचे ब्रँड अँबेसेडर कोण आहेत? तर आपलं योग्य उत्तर आहे नरेंद्र मोदी. नरेंद्र मोदी हे सध्याच्या स्वच्छ भारत अभियानाचे ब्रँड अँबेसेडर आहेत. आपला पुढील प्रश्न आहे, व्ही जॉन सेविंग क्रीमचे ब्रँड अँबेसेडर कोण आहेत? तर योग्य उत्तर आहे रणबीर कपूर. रणबीर कपूर हे व्ही जॉन सेविंग क्रीमचे ब्रँड अँबेसेडर म्हणून नियुक्त आहेत. आपला पुढील प्रश्न आहे, विकसित भारत बिल्डथॉन 2025चे ब्रँड अँबेसेडर कोण आहेत? तर आपलं योग्य उत्तर आहे शुभांशु शुक्ला. शुभांशु शुक्ला हे विकसित भारत बिल्डथॉन 2025चे ब्रँड अँबेसेडर आहेत. आपला पुढील प्रश्न आहे, अरुणाचल प्रदेश पर्यटनचे ब्रँड अँबेसेडर कोण आहेत? आपलं योग्य उत्तर आहे जॉन अब्राहम. जॉन अब्राहम हे अरुणाचल प्रदेश पर्यटनचे ब्रँड अँबेसेडर आहेत. आपला पुढील प्रश्न आहे, आसाम पर्यटनचे ब्रँड अँबेसेडर कोण आहेत? तर आपलं योग्य उत्तर आहे प्रियंका चोप्रा. प्रियंका चोप्रा हे आसाम पर्यटनचे ब्रँड अँबेसेडर आहेत. आपला पुढील प्रश्न आहे, जागतिक पॅरा ॲथलेटिक्स स्पर्धेसाठी ब्रँड अँबेसेडर कोण आहेत?
आपलं योग्य उत्तर आहे कंगना राणावत. तर कोण जागतिक पॅरा ॲथलेटिक्स स्पर्धेसाठी ब्रँड अँबेसेडर आहेत? तर कंगना राणावत. आपला पुढील प्रश्न आहे, 2025चा गानसम्राज्ञ लता मंगेशकर पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? तर आपलं योग्य उत्तर आहे भीमराव पांचाळे. भीमराव पांचाळे यांना 2025चा गानसम्राज्ञ लता मंगेशकर पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. आपला पुढील प्रश्न आहे, मालदीवच्या पर्यटनासाठी जागतिक ब्रँड अँबेसेडर कोण आहेत? तर आपलं योग्य उत्तर आहे कतरीना कैफ. तर मालदीवच्या पर्यटनासाठी जागतिक ब्रँड अँबेसेडर कोण आहेत? तर कतरीना कैफ. आपला पुढील प्रश्न आहे, भारत सरकारचे पहिले मेंटल हेल्थ अँबेसेडर कोण आहेत? तर आपलं योग्य उत्तर आहे दीपिका पादुकोण. दीपिका पादुकोण हे कोण आहेत? तर भारत सरकारचे पहिले मेंटल हेल्थ अँबेसेडर आहेत. आपला पुढील प्रश्न आहे, पहिल्या खो खो विश्वकपचे ब्रँड अँबेसेडर कोण आहेत? तर आपले योग्य उत्तर आहे सलमान खान. सलमान खान हे पहिल्या खो खो विश्वकपचे ब्रँड अँबेसेडर आहेत. आपला पुढील प्रश्न आहे, भारतीय लष्कराने सीमावर्ती भागांमध्ये ताकद वाढवण्यासाठी कोणती बटालियन स्थापन केली? तर आपलं योग्य उत्तर आहे भैरव बटालियन. भारतीय लष्कराने सीमावर्ती भागामध्ये ताकद वाढवण्यासाठी भैरव बटालियन स्थापन केली. आपला पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्र लोकसेवा हक्क आयोगाचे ब्रँड अँबेसेडर कोण आहेत? तर आपलं योग्य उत्तर आहे शंकर महादेवन व सोनाली कुलकर्णी. शंकर महादेवन व सोनाली कुलकर्णी हे कोण आहेत? तर महाराष्ट्र लोकसेवा हक्क आयोगाचे ब्रँड अँबेसेडर. आपला पुढील प्रश्न आहे, सायबर गुन्हाविरोधी मोहिमेसाठी ब्रँड अँबेसेडर कोण आहेत? तर आपले योग्य उत्तर आहे रश्मिका मंधना. रश्मिका मंधना हे सायबर गुन्हाविरोधी मोहिमेसाठी म्हणून ब्रँड अँबेसेडर आहेत. आपला पुढील प्रश्न आहे, हरियाणा महिला आयोगाची ब्रँड अँबेसेडर कोण आहेत?
तर आपलं योग्य उत्तर आहे शेफाली वर्मा. शेफाली वर्मा हे हरियाणा महिला आयोगाचे ब्रँड अँबेसेडर म्हणून कार्यरत आहेत. आपला पुढील प्रश्न आहे, कॉमनवेल्थ युथ पीस अँबेसिडर कोण आहेत? आपले योग्य उत्तर आहे सुकन्या सोनोवाल. सुकन्या सोनोवाल ही IIT गुवाहाटीची विद्यार्थिनी आहेत. आपला पुढील प्रश्न आहे, कर्नाटक वन विभाग व वन्यजीव संवर्धनचे ब्रँड अँबेसेडर कोण आहेत? तर आपलं योग्य उत्तर आहे अनिल कुंबळे. अनिल कुंबळे हे कर्नाटक वन विभाग व वन्यजीव संवर्धनचे ब्रँड अँबेसेडर म्हणून कार्यरत आहेत. आपला पुढील प्रश्न आहे, युनिसेफचे जागतिक ब्रँड अँबेसेडर कोण आहेत? तर आपलं योग्य उत्तर आहे प्रियंका चोप्रा. प्रियंका चोप्रा हे युनिसेफचे जागतिक ब्रँड अँबेसेडर म्हणून कार्यरत आहेत. आपला पुढील प्रश्न आहे, युनिसेफ इंडियाचे ब्रँड अँबेसेडर कोण आहेत? तर आपलं योग्य उत्तर आहे करीना कपूर. करीना कपूर हे युनिसेफ इंडियाचे ब्रँड अँबेसेडर म्हणून कार्यरत आहेत. पुढील प्रश्न आहे, फिट इंडिया आयकॉन म्हणून कोणत्या अभिनेत्याची नेमणूक करण्यात आली आहे? तर आपलं योग्य उत्तर आहे आयुष्मान खुराना. तर फिट इंडिया आयकॉन म्हणून आयुष्मान खुराना यांची नेमणूक करण्यात आली आहे. आपला पुढील प्रश्न आहे, युनिसेफ इंडियाची सेलिब्रिटी ॲडव्होकेट म्हणून कोण आहेत? तर आपलं योग्य उत्तर आहे कीर्ती सुरेश. कीर्ती सुरेश हे युनिसेफ इंडियाचे सेलिब्रिटी ॲडव्होकेट म्हणून कार्यरत आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून सांगायचे आहेत आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सोबतच चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.